हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Depend. Dependचा मराठीत अर्थ अवलंबून असणे, विश्वासून असणे, मदतीसाठी विसंबूत असणे, भरवसा ठेवणे किंवा च्या गडण्यावर अवलंबून असणे होत आहे. Dependला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I depend on my family. दुसरे वाक्य आहे, Plants depend on sunlight. तिसरे वाक्य आहे, We depend on water to live. चौथे वाक्य आहे, Children depend on their parents. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.